राज्यसेवा पूर्व परीक्षेला या वर्षीच्या पेपरमध्ये मौर्यकालीन दक्षिण भारतातील शासकांवर प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात असू द्या, अशोकाचा तेरावा शिलालेख. अशोकाच्या तेराव्या शिलालेखात दक्षिण भारतातील शासकांची माहिती आपल्याला मिळते. यामध्ये एकूण चार महत्वाच्या राजांची नावं पाहायला मिळतात. एक सतीपुत्र, दुसरा आहे चेर, तिसरा आहे पांड्या आणि त्याचबरोबर आहे चोल. लक्षात असू द्या, चेर जे आहे तर त्या चेरांना केरळ पुत्र म्हणून या ठिकाणी संबोधलेलं आहे अशोकाच्या तेराव्या शिलालेखात. त्यांची राजधानी मुजरी होती. मुजरीचं वैशिष्ट्य काय, इथे या ठिकाणी रोमन साम्राज्यासोबत व्यापार चालायचा आणि थॉमस ऑगस्टस जो रोमन साम्राज्याचा महत्वाचा शासक होता त्याचं मंदिर इथं मुजरीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. त्याचबरोबर चोल आहे बघा, चोलांचा महान शासक या ठिकाणी कारिकल होता. त्यानं पुहार बंदराची निर्मिती केली. पुहार म्हणजे आजचं कावेरीपट्टणम. आणि लक्षात घ्या, पांड्यांची राजधानी होती ती म्हणजे या ठिकाणी मदुराई, जिथे या ठिकाणी संगम सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. लक्षात असू द्या, चेर जे आहे चेरांचं प्रतीक चिन्ह या ठिकाणी धनुष्य आहे, त्याचबरोबर चोलांचं प्रतीक चिन्ह वाघ आहे आणि पांड्यांचं प्रतीक चिन्ह मासा हा या ठिकाणी होता. तर अशा पद्धतीचे हे घटक इम्पॉर्टंट आहे, यावर प्रश्न विचारले जातील.